नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
शेठ के.डी. हायस्कूलच्या 1993 बॅचचे 32 वर्षांनी स्नेहसंमेलन, जुन्या आठवणींना दिला उजाळा. तब्बल 32 वर्षांनंतर एकत्र आलेल्या तळोदा शहरातील शेठ के.डी. हायस्कूलच्या 1993च्या दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी रविवार दिनांक 8 जून रोजी आयोजित स्नेहसंमेलनात आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. या विद्यार्थ्यांनी केवळ जुन्या आठवणींना उजाळा दिला नाही, तर शाळेच्या आवारात वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा मोहीम यशस्वी करण्याचा संदेश आपल्या कृतीतून दिला. त्यांच्या या सामाजिक संदेशामुळे सर्वत्र कौतुक होत आहे. 1993च्या या बॅचच्या विद्यार्थ्यांनी समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून सामाजिक बांधिलकी जपली. त्यांनी झाडे लावा झाडे जगवा, कचरा निर्मूलन आणि प्लास्टिकपासून लांब राहणे अशा समाजोपयोगी संदेशांद्वारे समाजाला प्रेरणा दिली. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक जे. एल. सूर्यवंशी आणि उपमुख्याध्यापक जे. एन. माळी यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. विद्यार्थ्यांनी शाळेतील आपले अनुभव आणि शिक्षण घेतलेल्या आठवणी एकमेकांसोबत वाटून आनंद साजरा केला. माळी समाज मंगल कार्यालयात झालेल्या स्नेहमिलन कार्यक्रमात शाळेचे माजी मुख्याध्यापक DO Bhoi, SG चित्ते, शिक्षक AV Kalal, RS Patel, VM Patil, BK Patil, DC Patil, AD Suryavanshi, RM Wagh, KS Patil, BS Patil, BS Kalal, DG Chaudhari, Kalal madam, Magare madam, प्रयोगशाळा सहाय्यक भगवान सूर्यवंशी आणि कांतीलाल जोहरी हे देखील उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांचा सत्कार करून त्यांना भेटवस्तू देत त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. भोजनोत्तर विद्यार्थ्यांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. संगीताच्या तालावर नृत्य करत विद्यार्थ्यांनी आपल्या बालपणीच्या मित्रांसोबत मनसोक्त धम्माल मस्ती केली. समारोपात सर्व विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. त्यानंतर सर्वांनी एकमेकांना शुभेच्छा देत साश्रू नयनांनी निरोप घेतला.